राम राम मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन ब्लॉग आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल हा कुठे इथं गर्दीमध्ये आला आहे, तर भावांनो मी आलो लग्नाला आमच्याच गावाजवळील जायगाव या गावात आमचे मित्र शरदभाऊ गामणे यांच्या मुलीचं लग्न आहे. तर भावानो आपल्या मित्राचा नाद नाही करायचा बरं का. ॲटिंग पाकाची झाकमाक झाकमाक. हा माझा मित्र विलासभाऊ काकड आणि त्याच्या शेजारी नायगावचे भाऊ शंकर कातकडे. आता या बाया वाट पाहते आहे कवा लग्न लागल आणि आम्ही कवा जेवायला बसू. बिचारा टाकामाका पाहत्या रे. आमचे सासरे भाऊ पाहू राहिले, जावे काय रे काय मुद्दे करू राहिले, जावायला काही काम नाही वाटतं. मी व्हिडिओ काढत होतो त्या बाया माझ्याकडेच पाहायच्या बरं का. हा भाऊ काय इथं मध्येच उभा राहिला आहे, बाजूला व्हायचं तर. हा शेजारी भाऊ आहे ना, हा म्हणतो मला पण व्हिडिओमध्ये घ्या. मी त्याला म्हणलं या बाय घेतलं तुला व्हिडिओमध्ये. मी आपलं लग्न लागायची वाट पाहत होतो, कवा लग्न लागेल आणि मी कवा जेवायला जाईल. आमचे मित्र विलास भाऊ काकड लय खुश झाले बरं का, लग्न आता लागच राहिले, पटकन जेवायला भेटल. अरे भावानो मंगलाष्टका चालू आहे बरं का, ऐका. आमच्या विलास भाऊने माझ्याकडे पाहिलं, चाल जेवायला पटकन. हा आमचा त्र्यंबक भाऊ, तो मला म्हणतो चाल पटकन जेवायला. हा एक आमचा मित्र देवीदास गीते, पोलीस आहे बरं का भावानो, त्याचा नाद नाही करायचा. हा शंकर मला म्हणतो चाल ना पटकन जेवायला, मी घरी जेवून नाही आलो. मी त्याला म्हणलो थांब पाच मिनटं, मी ते गाणं ऐकून आलो.
अरे अपना बेगाना लगता है, दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन।
पोरी तर मेकअप अशा करून आल्या होत्या, संध्याकाळी त्यांच्या बापाला ओळखू यायच्या नाही. त्या पोरी म्हणत्या आमचा एक फोटो काढ ना. मी म्हणलं फोटो नाही व्हिडिओच काढतो. मग मी काय घेतला ना कॅमेरा गारा गारा फिरून बायाकडं. आमचे गोटू शेट लय खुश झाले. पहिली पंगत उठली तर मी पटकन जेवायला जातो. हे पाहुणे म्हणे जेवायला काय बनवलं हो? ते म्हणते मला नाही सांगता येणार. हे तर खुर्चीवर बसलेले दिसतं ना मित्रांनो, हे सगळे शिक्षक आहे. सूर्यवंश सर म्हणले आमचा व्हिडिओ काढा बरं का. ते म्हटले आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो. हे आहे भावानो आमच्या गावची बुलंद तोफ, यांचा नाद अजिबात करायचा नाही. बबन भाऊ लोकरे आणि त्यांच्यासोबत विलासभाऊ काकड. आमचे विलास भाऊ पण काही कमी नाही बरं का, नायगावचे कांद्याचे व्यापारी ते. हे भाऊ रस्त्याने चालले, हे विचार राहिले जेवण चांगलं होतं का रे. मग काय मित्रांनो लग्न आटपलं, मग आम्ही निघालो घरी. बरं ते जाऊ द्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक नक्की करा, कमेंट करा, शेअर करा आणि हां आणि हां फॉलो करायला विसरू नका भावानो. श्री स्वामी समर्थ.